सकाळचा पहिला चहा झाला की सुरुवात होते त्या प्रश्नाची, तो म्हणजे आजच्या नाश्त्याला काय आहे किंवा आज नाश्त्याला मी काय बनवू? ह्या प्रश्नाचं उत्तर देणं खूप म्हणजे खूप कठीण आहे, कारण रोज काहीतरी वेगळा नाश्ता हवा असतो. आणि आता सध्या तर उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये पोटाला गारवा देणारं किंवा शरीराला थंडावा देणारं असं काहीतरी बनवावं असं सगळ्यांनाच वाटतं, म्हणून मी आजची खास अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना मस्तपैकी शरीराला थंडावा देणारे आणि घरातल्या साहित्यामध्ये सगळ्यांना आवडेल अशी खमंग आणि खुसखुशीत रेसिपी घेऊन आले, जी रेसिपी अगदी कोणीही बनवू शकतं, सगळ्यांना नक्की आवडेल अशी मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देऊ शकते. चला सुरुवात करू. तर त्यासाठी इथं बघा, आता मी एका मोठ्या ताटामध्ये एक वाटी इतकं मी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीनं मी अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलं आणि अर्धी वाटी आपण डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घेतोय. यामध्ये काही मसाले घालू. यामध्ये मी एक चमचा धनेजिऱ्याची पूड घातली, एक चमचा मी गरम मसाला घातला, त्यानंतर एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि एक वाटी ताजी हिरवी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ ते नऊ हिरव्या मिरच्या, पाच ते सात लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे घालून थोडंसं ओबडधोबड वाटून घेतलं होतं. त्यानंतर ते आवश्यकतेप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये घातलं. एक चमचा इतका मी ओवा घेतला. ओवा थोडासा हातावरती घसकटून घ्यायचा, म्हणजे ओव्याचा सुगंध पूर्ण रेसिपीमध्ये खूप छान लागतो. त्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा इतकं पण हिंग घालतोय. आता ह्यामध्ये दोन चमचे दही घालूयात. आता तुम्हाला दही आवडत नसेल तुम्ही त्याऐवजी अर्धा लिंबाचा रस किंवा दोन्हीही स्किप करू शकता. दह्यामुळे थोडी छान चटपटीत चव येते. चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ, पाव चमचा इतकी मी हळद पावडर घातली. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगले मिक्स करून घ्यायचे. ह्यामध्ये आपण मिरचीचा ठेचा घातलेला आहे आणि त्याबरोबर दही घातले. हे संपूर्ण पिठाला सगळं सगळं चांगलं असं चोळून घेणार आहोत. ही रेसिपीमध्ये ना सगळ्यात प्रामुख्याने सगळ्यात जास्त वापरला जाणारा पदार्थ आहे तो म्हणजे ज्वारीचं पीठ आणि आपण भरपूर सारी कोथिंबीर. आता उन्हाळ्यात भरपूर कोथिंबीर आलेली आहे आणि कोथिंबीरचे पदार्थ आपण बरेचदा करतो आणि त्यामुळे ना चव खूप छान येते आणि कोथिंबीरला जो सुगंध असतो ना त्यामुळे ती रेसिपी खायला खूप छान वाटते. सगळं बघा चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. आता लागेल असं पाणी घालून ज्या पद्धतीने आपण थालीपीठचं पीठ तयार करतो ना तर त्या पद्धतीने ह्याचं चांगलं पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नसावं आणि जास्त पातळही नसावं. तर आज आपण ना ज्वारी आणि कोथिंबीरचं मस्तपैकी असं खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत थालीपीठं बनवतोय. बऱ्याच जणांनी मी आधी देखील बरेच थालीपीठं दाखवली होती. एक ताई त्याने ते मला कमेंट केलं की ताई कोथिंबीरपासून काहीतरी दाखव. म्हणलं मस्तपैकी थालीपीठ बनवूया ज्यामध्ये कमी तेल आहे आणि रेसिपी बनवायला सोपी आहे, हेल्दी आहे. तर गोळा बघा छानपैकी असा मी मळून तयार करून घेतला. आता ना आपण याचं थालीपीठ थापायला सुरुवात करणार आहोत.
त्यासाठी इथं बघा पोळपाट लाटण्यावरती एक कॉटनचा रुमाल घेतला, तो थोडासा ओला करून घेतला होता, तरीसुद्धा पुन्हा थोडासा पाण्याचा हपकारा मारून घ्यायचा. ह्यातला एक गोळा काढून घ्यायचा आणि हाताला थोडंसं पाणी लावून ना हे थालीपीठ चांगलं असं थापून घ्यायचं. आता मला स्वतःला थालीपीठ थोडे पातळ आवडतात, म्हणजे ते कुरकुरीत होतात म्हणून, त्यामुळे मी पातळ थापते. पण माझ्या आजीला थोडेसे थालीपीठ मऊ आवडतात, मी त्यामुळे जाडसर थालीपीठ थापते. कुणाला कसे थालीपीठ आवडतात ह्यावर तुम्ही थोडेसे थालीपीठ थापण्याचा थोडासा प्रकार बदलू शकता. आता बघा मी थोडं छान असं पातळ थालीपीठ थापून घेतलं, वरून थोडेसे पांढरे तीळ भुरभुरायचे आणि थोडंसं पुन्हा प्रेस करून घ्यायचं. तव्यावरती बघा आता गॅस बारीक करायचा आणि हा रुमाल अशा पद्धतीनं उपडा करून घ्यायचा. आता वरच्या बाजूनं पटकन लगेच पाण्याचा हपकारा मारायचा आणि बोटानं अशा पद्धतीनं होल्स करून घ्यायचे. आता ही माझ्या ना आत्याची पद्धत आहे, मी अशा पद्धतीनं करते. आणि हा जो रुमाल आहे तो अशा पद्धतीनं काढून घ्यायचा. हा अजिबात ह्या थालीपीठीला चिकटत नाहीत आणि होल्स पण तुम्ही बघा भरपूर सारे होल्स होतात. आता गॅस मोठा करायचा आणि झाकण ठेवायचं. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं, वरून आणि साईडनं थोडंसं तूप सोडायचं. आता माझ्या घरी सगळ्यांना थालीपीठाला तूप लावलेलं आवडतं म्हणून मी तूप वापरलं, तुम्ही तेल पण वापरू शकता. आणि हे छानपैकी थालीपीठ पलटून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनं मस्तपैकी शेकून घ्यायचं. थालीपीठ करताना एक गोष्ट मी नक्की सांगेन, ती टीप तुम्ही समजू शकता. थालीपीठ जेव्हा आपण उ रुमाल उपडा करतो त्यावेळी गॅस बारीक करायचा आणि रुमाल काढून घेतल्यानंतर गॅस जो आहे तो मध्यम ते मोठ्या गॅसवरती ठेवायचा आणि थालीपीठ शेकून घ्यायचं. नाहीतर तुम्ही जर गॅस बारीक करून थालीपीठं शेकून घेतली तर थालीपीठं वातड होतात आणि ती खायला तितकी मजा येत नाही. त्यामुळे ही टीप तुम्ही जरूर लक्षात ठेवा. तुम्ही पाहू शकता खालच्या बाजूनं काय मस्त रंग आलेला आहे, पातळ झालेला आहे आणि मस्तपैकी छान कुरकुरीत पण झालेला आहे. आता दोन्ही बाजूनं छान असं भाजलं गेले, हे काढून घेऊ आणि आणखीन अशी सगळी थालीपीठं थापून घेऊ. पुन्हा थोडासा पाण्याचा हपकारा मारायचा आणि बोटाच्या साहाय्यानं पाणी लावून लावून हे थालीपीठ चांगलं थे थापून घ्यायचं. बऱ्याच जणांना थालीपीठं थापायला येत नाही, तुम्ही हे थालीपीठ लाटू पण शकता. फक्त थोडंसं दाटसर किंवा घट्ट असं पीठ करा आणि मग पीठ लावून छान असे लाटून घेऊ शकता. मस्तपैकी हे तव्यावरती दोन्ही बाजूने छान तूप सोडून असे भाजून घ्यायचे. खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत असा सगळ्यांचा मिलाफ म्हणजे थालीपीठं आणि प्रत्येकाला आवडणारे हे थालीपीठ आहे. माझी मावशी तर खूप सुंदर थालीपीठं बनवते आणि तिच्याकडूनच हे थालीपीठ मी थापायला शिकले आणि हे खूप मला आवडतात. जेव्हा तेव्हा मी थालीपीठं करते मला तेव्हा तेव्हा तिची खूप आठवण येते. आणि तुम्हाला पण जर किंवा तुमची जर अशी काही आठवण असेल ना ती पण मला नक्की कमेंट करून सांगा. आता मस्तपैकी बघा हे सगळे थालीपीठं माझी गरमागरम तयार झालेली आहेत. ही गरमागरम थालीपीठं नुसती तुपासोबत तर अप्रतिम लागतातच. तुम्ही ना मस्तपैकी दही किंवा कोणत्याही चटणीसोबत ना ही थालीपीठं सर्व करू शकता, इतकी अप्रतिम लागतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कोणत्याही क्षणी जरा जरी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका. मस्त जाळीदार अशी बघा ही खमंग आणि खुसखुशीत अशी थालीपीठं तयार झालीत. ही गार झाल्यावर पण ना खूप छान लागतात. आता ना ह्याच्यासोबत मी टोमॅटोची चटणी पण मस्तपैकी करून घेतली. याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधीच शेअर केला होता, तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि कसा वाटला हे कळवायला विसरू नका.
तुम्हाला माझी आजची ही भन्नाट रेसिपी आवडली असेल अशी मी आशा बाळगते आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला माझ्या एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पुन्हा एकदा अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त रहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.